नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त चटकदार आमटीची recipe. त्यासाठी या ठिकाणी आपण मसूर डाळ एकदम मऊसर शिजून घेतलेली आहे. त्याचबरोबर मीठ आणि हळद टाकून शेवग्याच्या शेंगा शिजून घेतलेल्या आहे. आमसूल भिजत ठेवलेले होते, मी बी काढून घेतलेली आहे. त्यासोबत पाच लवंग, पाच मिरे आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळं चव छान लागते आमटीची. आता आपण recipe ला सुरुवात करूया कोणताही टाइमपास न करता. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे, मोहरी, जिरे, त्यासोबत कढीपत्ता, दालचिनी हे आपल्याला नेहमीचे फोडणीचे पदार्थ टाकायचे आहे. त्यासोबत एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अर्ध्या कांद्याची बारीक पेस्टसुद्धा करून टाकू शकता, त्याच्यामुळे अजून भारी चव लागते. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी रंग आला की यामध्ये बारीक केलेली आलं आणि लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं आणि लसूण पेस्ट थोडी जास्त वापरली तर आमटीला अजूनच चव येते, तुमच्या आवडीनुसार आहे. आलं आणि लसूण बारीक करून टाकल्यामुळे आमटीला अधिकच चव येते. त्यानंतर बारीक केलेले लवंग, मिरे आणि दालचिनीची पावडर टाकायची आहे. आता मसाला पुन्हा एकदा चांगला परतून घ्यायचा आहे. ही आमटी भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खूप छान लागते. आणि जर तुम्ही सांबर करणार असाल इडलीसाठी तेव्हासुद्धा ही आमटी केली तर तुम्हाला सांबरची चव देणार. म्हणजे कोणताही दुकानातला मसाला न वापरता ही खूप भारी लागणारी आमटी आहे. घरगुती मसाले आहे, लाल तिखट, गरम मसाला, हिंग आणि हळद या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मसाला वापरलेला नाही. जर तुमच्याकडं ताजे आमसूल नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता. आणि तुम्हाला अजून एक आयडिया दिली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. जर आमसूल, आमचूर पावडर नसेल तर पाणीपुरी मसाला तर आता सगळ्यांच्याच घरात असतो, तर तुम्ही चमचाभर पाणीपुरी मसाला जरी टाकला तरी आमटीला भारी चव लागते. आता मसाला चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतर शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे. आता थोडंसं पाणी आपण वाटीतलं काढून घेऊया, पाणी वाया जाऊन द्यायचं नाही. त्यानंतर शिजून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहे. आता ह्या शेंगाचं पाणीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळ किंवा साखर चमच्याभर टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून पेरायची आहे. आता तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी टाकून ही आमटी थोडी पातळ पण करू शकतात, पण थोडी घट्ट असली तर भारीच लागते भातासोबत. आणि आता छानपैकी एक खळखळून उकळी येईपर्यंत आपण जरा थांबूया. उकळी आल्यानंतर आपली आमटी तयार आहे. आणि ही recipe खूप सोपी आणि दररोज तुम्हाला करूशी वाटली तर तुम्ही पटकन अशी करू शकतात. म्हणजे जसं आपण साधं वरण करतो तसंच. या आमटीमध्ये तुम्ही थोडासा ओल्या खोबऱ्याचा चव म्हणजे किस टाकला तरी खूप भारी लागेल. इडलीसोबत तर नक्कीच मुलं आवडीने खातील आणि त्यासोबत भात, भा भाकरी किंवा चपातीसोबत पण भारी लागते. थोडासा तिखट, गोड, आंबटपणा या आमटीला असतो. कशी वाटली मग आजची सोपी आणि साधी पटकन करता येणारी recipe? नक्की.